नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून दुष्काळी अनुदान मंजूर करण्यात आलेलं आहे, परंतु राज्यातील कोणत्या जिल्ह्यातील कोणत्या महसूल मंडळामध्ये हे अनुदान मिळणार आहे, कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे, याचबरोबर हेक्टरी अनुदान हे किती मिळणार आहे, याचबरोबर कधी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित होणार, कारण की यावर्षी राज्यातील बहुतांश भागामध्ये पाऊस पडला नाही, राज्यावर दुष्काळाचं संकट आहे आणि या दुष्काळी अनुदान सुद्धा राज्य व केंद्र सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, कोणत्या जिल्हा राज्यातील चौतीस जिल्ह्यातील कोणत्या महसूल मंडळातील शेतकऱ्यांना हे अनुदान मिळणार हे अपडेट आपण महसूल मंडळ निहाय याची यादीच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की बहुतांश शेतकऱ्यांचे प्रश्न होते की दादा आमच्या जिल्ह्यातील महसूल मंडळी म्हणजेच पात्र महसूल मंडळी सांगा. त्यामुळे राज्यातील आता सर्व जिल्ह्यातील पात्र महसूल मंडळी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण की तुम्ही जर व्हिडिओ पळवला तर तुम्हाला तुमच्या महसूल मंडळाचं नाव सापडणार नाही. त्यामुळे एकदा सुरुवातीला चालू केला की शेवटपर्यंत बघा. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, पहिला पात्र जिल्हा आहे अमरावती आणि अमरावती जिल्ह्यातील अमरावती, वलांडी, बडनेरा, वळगाव, नवसारी, दावरगाव, माहुली जहांगीर, शिराळा, नांदगाव पेठ, भातुकली, आ आष्टी, निंबा, हसरा, नांदगाव खंडेश्वर, दाभा, पापळ, लोणी, धानोरा, गुरव, माहुली चोर, धामणगाव, भातुकली, अंजनसिंगी, मंगरुळपीर दस्तगीर, दत्तपूर, तळेगाव, दशासर, चांदूर रेल्वे, पळसखेड, भोईकोड, आमलावी, सातेफळ, याचबरोबर मोर्शी, सिरजखे सिरजखेड, हिवरखेड, रिद्धपूर, अंबाडा, नेरपिंगलाई, धामणगाव काळे, शेंदुरजना घाट, बेनोडा, राजुरा बाजार, चांदूर बाजार, करजगाव, आसेगाव, तळेगाव, मोहना, याचबरोबर तिवसा, कुर्रा, वरा, मोजरी, विहीगाव, सातेगाव, कपूस्तलानी, कुरकेडा, दर्यापूर, खल्लार, रामतीर्थ, सामदा, थिलोरी, वडनेर गंगाई, येवदा, धारणी, गुळघाट, सावलीखेड, रासेगाव, आसदपूर, परसपूर, पाथरोड, खोलापूर, दारापूर, अचलपूर, परतवाडा, पूर्णानगर, पुसाला, वाटोदा, शिरगाव खुर्द, हरिसाल, चुरणी, नळेगाव, सावेडी, कापूरवाडी, केडगाव, भिंगार, नागपूर, जेऊर, चिंचोली पाटील हे महसूल मंडळे अमरावती जिल्ह्यातील राज्य सरकारच्या माध्यमातून पात्र करण्यात आलेले आहेत. याचबरोबर दुसरा जिल्हा अहमदनगर, अहमदनगर जिल्ह्यातील चिंचोली पाटील, वाळकी, चास, रुई छत्तीस, पारनेर, भालवणी, सुप्पा, वाडेगव्हाण, वडझिरे, निघोज, टाकळी, ढोकेश्वर, पळसी, श्रीगोंदा, काष्टी, मांडवगण, बेलवंडी, पेडगाव, चिंबळे, देवदैठण, कोळगाव, कर्जत, राशीन, भंबोरा, याचबरोबर कोळंबी, मिरजगाव, माही, जामखेड, याचबरोबर भातकुडगाव, ढोर जळगाव, एरंडगाव, पाथर्डी, माणिकदौडी, टाकळी, याचबरोबर मानूर, करंजी, मिरी, नेवासा खुर्द, नेवासा बुद्रुक, सभा सलाबतपूर, कुकाना, चांदा, घोडेगाव, सोनाई, वडाळा, बहिरोबा, याचबरोबर राहुरी बुद्रुक, सत्राळ, ताहाराबाद, देवळाली, प्रवरा, याचबरोबर टाकळी मिया, ब्राह्मणी, वांबोरी, संगमनेर बुद्रुक, धांदरफळ बुद्रुक, आश्वी बुद्रुक, याचबरोबर शिबलापूर, तळेगाव, समनापूर, घारगाव, डोलसने, साकूर, पिंपराणे, वीरगाव, समशेरपूर, रा राजूर, शेंडी, याचबरोबर कोतुळ, ब्राह्मणवाडा, कोपरगाव, याचबरोबर रावंडे, सुरेगाव, दहीगाव, बोलका, पोहेगाव, राहता, लोणी, बाभळेश्वर, पुणतांबा, श्रीरामपूर, बेलापूर, उंदीरगाव, टाकळीभान, अकोले, शिर्डी या हे महसूल मंडळे अहमदनगर जिल्ह्यातील पात्र करण्यात आलेले आहेत. पुढचा जिल्हा अकोला. अकोला जिल्ह्यातील अकोट, मुंडगाव, पानात, छोटा कुटासा, आसेगाव बाजार, उमरा, अकोलखेड, तेल्हारा, हिवरखेड, आडगाव बुद्रुक, पाथर्डी, पाचगव्हाण, बाळापूर, पारस, वाहळा, वाडेगाव, उरळ बुद्रुक, निंबा, हातरुण, पातूर, बाबुळगाव, आलेगाव, चांदणी, सास्ती, अकोला, घुसर, दहीहंडी, कापसी, उगवा, याचबरोबर पलोस बुद्रुक, सांगलूड, कुरणखेड, बार्शी टाकळी, राजंदा, धाबा, पिंजर, याचबरोबर खेरडा बुद्रुक, याचबरोबर मूर्तिजापूर, हदगाव, निंबा, मानापूर, लखपुरी, कुरुम, जामठी, मालेगाव बाजार, शिवानी व महान हे महसूल मंडळे या जिल्ह्यातील पात्र करण्यात आलेले आहेत. पुढचा जिल्हा धाराशिव आणि धाराशिव जिल्ह्यातील <clears throat> Tuljapur, Salgara, Savargaon, Mangrul, Itkal, Hangrul Hangrul, याचबरोबर नळदुर्ग, परांडा, आसू, जावला, अनाळा, सोनारी, आंबी, मानकेश्वर, भूम, वलव वलवड, लेट, कळंब, इटकूर, येरमोहा, येरमाळा, मोहा, शिरगो, गोविंदपूर, उमरगा, डाळिंब, नारंगवाडी, मुळज, आडूळ, बा बालनगर, नांद नांदर हे महसूल मंडळे धाराशिव जिल्ह्यातील पात्र करण्यात आलेले आहेत. पुढचा जिल्हा छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील महसूल मंडळे पुढील प्रमाणे आडूळ, बालनगर, नांद नांदर, लोहगाव, ढोरकीन, बिडकीन, पैठण, पाचोडा, विहामांडव विहामांडव फुलंब्री, आलंड, पीरबावडा, वडोदा बाजार, वैजापूर, खंडाळा, शिऊर, बोरसर, लोणी खुर्द, गराज, सुरगाव, महालगाव, नागमठाण, गंगापूर, मांजरी भेंडाळा, शेंदुरवाडा, तुर्काबाद, वाळूज, हरसूल, सिद्धनाथ, वेरूळ, सुलतानपूर बाजार सुलतानपूर बाजार, सावंगी, सिल्लोड, निल्लोड, भरांडी भरांडी, गोळेगाव, अजिंठा, आमठाणा, बोरगाव बाजार, कन्नड, चापनेर, देवगाव, रंगारी, चिखलठाणा, पिशोर, नाचनवेल. याचबरोबर हे म याचबरोबर पुढचा महत्त्वाचा जिल्हा कोल्हापूर. कोल्हापूर जिल्ह्यातील महत्त्वाचे असे महसूल मंडळे शिरोळ, नृसिंहवाडी, याचबरोबर नंदिनी, जयसिंगपूर, शिरगो, कुरुंदवाड, दत्तवाड हे महसूल मंडळे पात्र करण्यात आलेली आहेत. याचबरोबर पुढचा महत्त्वाचा जिल्हा चंद्रपूर. चंद्रपूर जिल्ह्यातील चंदनखेडा व मुगोडी हे दोन महसूल मंडळे पात्र आहेत. जळगाव जिल्ह्यातील महसूल मंडळे पुढील प्रमाणे आसोडा, नसीराबाद, म्हसावद, भोकर, भुसावळ, वरणगाव, कुरहे, याचबरोबर पिंपळगाव खुर्द, फैजपूर, किनगाव बुद्रुक, भालोद, साकळी, याचबरोबर बामनोड, खिर्डी बुद्रुक, निंबोरा बुद्रुक, मुक्ताईनगर, अंतुर्ली, घोडसगाव, याचबरोबर अमळनेर, शिरूर, याचबरोबर शिरूर, याचबरोबर पातोंडा, मारवाड, नागाव नागाव, अमळगाव, भरवास, याचबरोबर वावडे, एरंडोल, रिंगणगाव, कासोद, उत उतरगाव, याचबरोबर सेला सेलावे, चोखंड, याचबरोबर भरतपूर, याचबरोबर धारणगाव, सलवा, पा पालघी, पिंपरी, सोनवड, चांदसर, धानोरा प्रा हे महसूल मंडळे पात्र आहेत. याचबरोबर गोरगावले, चोपडा, चराडी, लासूर, हातोड बुद्रुक, पाचोरा, याचबरोबर नगर देवळा, गाळण बुद्रुक, याचबरोबर कु कुराडबी, याचबरोबर पिंपळगाव बुद्रुक, वरखेडी बुद्रुक, नेरी नेरी खुर्द नेरी खुर्द, वाकडी, मालदाभडी, याचबरोबर शेंदुर्णी, पहूर, तोंडापूर, भगगाव, याचबरोबर कजगाव, आमदाडे, याचबरोबर कोळगाव, जळगाव शहर, पिंपराळा, यावल, सावदा, ऐनपूर, नडगाव व नांद्रा हे महसूल मंडळे पात्र आहेत. जालना जिल्ह्यातील महसूल मंडळे पुढ पुढीलप्रमाणे जाफराबाद, माहोरा, कुंभारझरी, टेंभुर्णी, वरुड बुद्रुक, घनसावंगी, उचेगाव, तीर्थपुरी कु, पिंपळगाव, आंतरवाली आंतरवली टेंभी, रांजणी, जामसमर्थ, परतूर, वाटूर, आष्टी, सृष्टी, सातोना हे महसूल मंडळे पात्र आहेत. धुळे जिल्ह्यातील महसूल मंडळे पुढीलप्रमाणे धुळे शहर, आर्वी, सोनगीर, नागाव बुद्रुक, भगणे, मुकाती, धुळे ग्रामीण, कुसुंबा, नेरम, लमकानी, मसळीप्रा, याचबरोबर दुसाने, निजामपूर, ब्राह्मणवेल, पिंपळनेर, उमरपट्टा, दहिवेल, शिरपूर, बोराडी अर्थ, जावखेडे, होनालथे, थाळनेर, सांगवी, शिरूर, बोरकुंड, साक्री, कासारे हे महसूल मंडळे पात्र करण्यात आलेले आहेत. याचबरोबर नंदुरबार जिल्ह्यातील महसूल मंडळे पुढील प्रमाणे ती महसूल मंडळे खंडबारा, सारंगखेडा, वडाळी, मांदाना, आस असलोड, शहादा, मोहिते मोहिदेत, कलसाडी, प्रकाशा, ब्राह्मणपुरी हे महसूल मंडळे पात्र आहेत. नांदेड जिल्ह्यातील पात्र महसूल मंडळे पुढील प्रमाणे यामध्ये निवघा, पिंपरखेड, वजिराबाद, तुप्पा, वरस वसर वसरणी, विष्णुपुरी, तरोडा बुद्रुक, सम सरसम, कुंटूर, नायगाव, कंधार, कुर्ला, फुलवळ, पेटवडद, उस्माननगर, बारुळ, मुखेड, जांब बुद्रुक, मुक्रामाबाद, कापसी बुद्रुक, कलंबर, हानेगाव, सोनखेड व जवळगाव हे महसूल मंडळे पात्र करण्यात आलेले आहे. यामध्ये पुढचा महत्त्वाचा जिल्हा नागपूर आणि नागपूर जिल्ह्यातील महसूल मंडळे पुढील प्रमाणे बरबडा, केळगाव, खापा, निमखेडा हे महसूल मंडळे पात्र आहेत. शिरसी, मेंदला, सावनेर, पाटण, सावंगी, देवळापार, खाट, ये येवना व मोहना हे महसूल मंडळे नागपूर जिल्ह्यातील पात्र आहेत. नाशिक जिल्ह्यातील महसूल मंडळे पुढील प्रमाणे नाशिक, देव देवळाली, सातपूर, गिरनारे, शिंदे, मांड माडसावंगी, मखमलाबाद, पाथर्डी, दिंडोरी, मोहाली, वरखेडा, निफाड, पिंपळगाव बुद्रुक, रानवड, लासलगाव, चांदोरी, देवगाव, सायखेडा, ओझर, नांदुर्म, चांदवड, रायपूर, दिग दिघवड, दुगाव, वडनेर भैरव, वडाळी भोई, नांदगाव, मनमाड, वेहेगाव, जातेगाव, हिसा हिसावळ बुद्रुक, कळवण, नवी बेज हे महसूल मंडळे पात्र आहेत. याचबरोबर मोक मोकभंगी, कनाशी, बागलान, ब्राह्मण वा ब्राह्मणगाव, नागपूर, जायखेडा, वीरगाव, डास सौदाने, मुल्हेर, ताहराबाद, देवळा, लोह लोहनर, उमराणे, आंबोना, पेडगाव, जामझरी हे महसूल मंडळे पात्र आहेत. पुढचा जिल्हा परभणी. परभणी जिल्ह्यातील पेडगाव, जांबझरी, सिंगणापूर, दैठाणा दैठणा, पिंगळी, ताडकळस, लिमला, कातनेश्वर, चुडावा, पालम, चाटोरी, बनवास, गंगाखेड, महातपुरी, माखणी, राणी सावरगाव, सोनपेठ, आवलगाव, पाथर पाथरी, बाबलगाव, हदगाव, मानवत, केकरजवळा, कोल्हा, सेलू, देऊळगाव देऊळघाट, वालूर, कुटाचा कुटता, चिखल चिकलठाणा, जिंतूर, सावंगी सावंगी, बामणी, याचबरोबर बोरी, आडगाव, चारठाणा, परभणी आणि परभणी ग्रामीण आणि पूर्णा हे महसूल मंडळे परभणी जिल्ह्यातील पात्र करण्यात आलेली आहे.